नमस्कार, मी देवश्री. आपण पाहत आहात linelight Creative Studio. आज तुम्हाला आपल्या शहराच्या एका भागाची ओळख करून देणार आहे, जिथे आपण नेहमी जातो खरं, पण अजूनही आपल्याला तो भाग परका आहे, कारण आपल्याला अद्यापही त्या भागाची ऐतिहासिक बाजू माहीत नाहीये. चला तर मग जाणून घेऊयात आपल्या शहराचा तो वैभव संपन्न भाग कोणता आहे ते. छत्रपती संभाजीनगर असं उच्चारण बेंबीच्या देठापासून निघालं की ऊर कसा भरून येतो ना. या शहराला ऐतिहासिक, सांस्कृतिक, भौगोलिक, राजकीय आणि पौराणिक संदर्भांचा वरदहस्त लाभलेला आहे. पूर्वीचं औरंगाबाद आणि आत्ताचं संभाजीनगर असणाऱ्या शहरानं अनेक ऐतिहासिक आणि पौराणिक शिलालेखांना आपल्या उदरात सांभाळून ठेवलं आहे. औद्योगिक शहर म्हणून ओळख असणारं हे शहर फक्त मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्राच्या पर्यटनाचं देखील ठाणं आहे. निजाम काळातील औरंगाबादचा विस्तार पूर्वी काही फार मोठा नव्हता. शहराचाच एक भाग असणारे वाळूज, पंढरपूर, सातारा खेडी कधीकाळी दूर वाटत होती. यातीलच सातारा हे गाव शहरापासून 8 किलोमीटर अंतरावर असणारे हे गाव शहराच्या दक्षिण दिशेला उंच डोंगरांच्या कुशीत वसलेलं आहे. याच गर्द झाडींच्या डोंगराळ भागात जेजुरीच्या खंडेरायाचं अतिशय जागृत हेमाडपंथी मंदिर अस्तित्वात आहे. याच जेजुरीचे प्रतिरूप मानल्या जाणाऱ्या आपल्याच छत्रपती संभाजीनगरमधील साताऱ्याच्या मार्तंड मल्हारीची प्रत्यक्ष वारी आपण आज करणार आहोत. चला तर मग भंडाऱ्याची उधळण करत खंडोबाचरणी नतमस्तक होऊयात आणि जाणून घेऊयात या हेमाडपंथी मंदिराच्या बांधणी आणि एकूणच ऐतिहासिक सांगाव्याबद्दल. इतिहासातील नोंदीप्रमाणे सातारा हे खेडं निजाम राजवटीत असताना येथे जहांगीराचं मुख्य ठिकाण होतं. त्यामुळे निजाम राजवटीत असताना देखील अत्यंत वैभवशाली म्हणजे सोन्याहूनही पिवळे दिवस साताऱ्याने बघितले आहेत. असं म्हणतात, पूर्वी सातारा हे गाव तटबंदीचे गाव होते. या गावाला त्याकाळी 2 वेशी असून येथे गावात न्यायमूर्ती कचेरी, जहांगीरवाडा आणि इतर कारभारासंबंधीचे भव्य चिरबंदी वाडे होते. अगदी न्यायदानापासून टपालापर्यंत सर्व कामे साताऱ्यातूनच चालत असे. आता प्रश्न पडला असेलच ना, येथे खंडोबा मंदिराची पायाभरणी कशी झाली ते? परंतु मंडळी, त्याआधी आपल्याला या मंदिराबद्दलची एक गोष्ट माहीत असायला हवी की इसवी सन पूर्व काळात म्हणजे 1400 ते 1500च्या दरम्यान मूळ खंडोबा देवस्थान हे साताऱ्याच्या दक्षिण दिशेस असलेल्या मोठ्या डोंगरावर होते. हे स्थान आजच्या साताऱ्यापासून 5 किलोमीटर अंतरावर अजूनही स्थित आहे. आजही तेथे अत्यंत दुरावस्थेत त्या काळातील लोकांचे वाडे शिल्लक आहेत.
याच डोंगरांच्या एका टोकावर भव्य काळ्या दगडावर कोरीव काम असलेले हेमाडपंथी पूर्वाभिमुख श्री khandoba mandir उभारलेले आहे. तिथल्याच एका चौथऱ्यावर दगडी बांधणीत हे मंदिर असल्याचे आढळून येते. तेथील मंदिराचे अनेक अवशेष आता जमीनदोस्त झाले असून आता फक्त मूर्तीवरील कळसाचे अवशेष तिथे शिल्लक असल्याचे दिसून येते. इसवी सन 1766 मध्ये अहिल्याबाई होळकर यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचे सांगितले जाते. मंदिराच्या गाभाऱ्यात एका दगडावर घोड्यावर स्वार असणाऱ्या खंडोबाची मूर्ती स्थापित आहे. खंडोबाच्या सध्याच्या मंदिरातून दरवर्षी पौष महिन्याच्या तिसऱ्या रविवारी सातारा गावातून या डोंगरावरील मंदिरात खंडोबा पालखी भेटीला येते. या जागेची अजून एक विशेष म्हणजे या नयनरम्य परिसरात मंदिराच्या मागच्या बाजूला एक तळे आहे. तसेच या डोंगराच्या वरच्या बाजूला सासू सुनेचा तलाव देखील लक्ष वेधून घेतो. या तळ्याबाबतीत एक आख्यायिका दडलेली आहे. ती अशी की एकदा सासू आणि सून भांडत असताना सासू सुनेच्या छातीवर बसली. सुनेचा काहीही अपराध नसताना सासूने छळ केला म्हणून सुनेने सासूला शाप दिला की तुझ्या तळ्याचे पाणी घाण होईल, ज्यामध्ये जीवजंतू पडतील आणि माझी बाजू सत्याची असेल तर माझ्या तळ्यातील पाणी स्वच्छ राहील. आजही आपण निरीक्षण केले तर असे दिसते की एकत्र असलेल्या या दोन्ही तळ्यांमधील एका भागचे पाणी हे थोडे गढूळ जीवजंतू असलेले दिसते, तर दुसऱ्या तळ्याचे पाणी अगदी निर्मळ दिसते. तर साताऱ्याच्या डोंगरात सुद्धा दोन लेण्या अस्तित्वात आहे. यातीलच एका लेणीमध्ये एक जातं आहे. या जात्याला खंडोबाचं जातं असं म्हटलं जातं, कारण अशी आख्यायिका आहे की पूर्वी या जात्यातून भंडारा पडत असे. याच डोंगराच्या पायथ्याशी सध्याचं khandoba mandir स्थित आहे. पेशवेकालीन स्थापत्य शैलीचं उत्तम उदाहरण हे मंदिर असून मराठा वास्तुरचनेचे अभ्यासक असणाऱ्या मराठा वीरांनी हे मंदिर बांधलं असं पंचक्रोशीतील लोक सांगतात. भक्तांच्या भक्तीला प्रसन्न होऊन खंडोबा सातारा गावात आले अशी कथाही सांगितली जाते. इथली मूर्ती देखील स्वयंभू असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे निजाम काळातही खंडोबाचा वरदहस्त असल्यामुळे सातारा गावाने सुगीचे दिवस उपभोगले आहेत. या मंदिराचा संपूर्ण सभामंडप हा दगडी बांधणीत आपल्याला बघायला मिळतो. महाद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर मध्यमेत असलेले भव्य मंदिर नजरेस पडते. काळ्या शिल्पातील हेमाडपंथी आणि त्यावरील कोरीव नक्षीकाम आपोआपच आपले डोळे त्या नक्षीकामातील कुशलतेकडे ओढले जातात. 8-10 पायऱ्या चढल्यानंतर आपण मंदिर परिसरात जातो.
मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराची बांधणी ही आपल्याला साधी बघायला मिळते, परंतु पूर्वेकडेही प्रवेशद्वार आहे. हे भव्य असून या दरवाजावर आपल्याला नगारखाना बघायला मिळतो. या मंदिराच्या गाभाऱ्याखाली एक पुरातन बारव आहे. त्या बारवेत जाण्यासाठीचा रस्ता आता बंद करण्यात आलाय, कारण बऱ्याचदा पाऊस जास्त झाला की बारव पूर्णपणे भरून जाते. अनेकदा मंदिराच्या गाभाऱ्याखालून पाण्याचा पाझर वाहताना आपणास दिसतो. हे दृश्य खरंच विलोभनीय आहे. या बारवेच्या वरती मंदिर बांधलेलं आहे. किती भारी आहे ना. या मंदिर गाभाऱ्याचा बाह्य भाग हा ताराकृती आकारात बांधण्यात आलाय. पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर मुख्य मंदिर परिसराच्या वरच्या भागात गजलक्ष्मी, विष्णू आणि कृष्णाची कोरीव शिल्पे कोरलेली आहेत. गाभाऱ्यात जाण्यापूर्वी वरच्या भागात ब्रह्मदेवाची उत्पत्ती कशी झाली याचा संदर्भ देणारी सुंदर शिल्पे कोरलेली आहेत. गाभाऱ्याच्या मधल्या भागात विष्णूच्या 10 अवतारांच्या शिल्पाकृती कोरलेल्या आपल्याला बघायला मिळतात. तसेच गाभाऱ्याच्या बिंबावर अतिशय देखणी अशी गणेश मूर्ती कोरलेली दिसते. यासोबतच अनेक कोरीव मूर्ती शिल्पांची गर्दी आपल्याला येथे बघायला मिळते. म्हणजे मंदिर गाभाऱ्याच्या पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या चहू दिशांना नजरेत फिरेल तिथे फक्त त्रेतायुग, द्वापरयुग, कलियुग अशा सर्व युगांचा स्पर्श या मंदिराला शिल्पांच्या माध्यमातून झालाय असंच वाटतं. इतकं सुंदर या मंदिराचं शिल्पवैभव आहे. मंदिरातील मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर तीव्र घंटानाद कानावर पडतो आणि कुलदेवता खंडेरायाचे दर्शन घडते. तो क्षण मात्र अवर्णनीय आहे. भंडार भावे उधळून लावा, दाता जनांच्या नयनी पहावा, मल्हार नामे जप हा करावा, मल्हार मल्हार हृदयी स्मरावा, yelkot yelkot जय मल्हार. मंदिरातील खंडोबाची मूर्ती ही मध्यम उंचीच्या दगडावर विराजमान झालेली आहे. श्रींची मूर्ती पाषाणी असून तिची उंची साधारण 3 फूट असल्याचे देवस्थान सांगते. मार्तंड मल्हारांच्या या पाषाणी मूर्तीवर हार, फुलं, त्रिपुट गंध आणि बेलभंडारा यांची भक्तांकडून उधळण होत असते. त्यामुळे ही मूर्ती सतत बेलभंडाराने माखलेली असते. इथेच दुसऱ्या बाजूला अभिषेकाची मूर्ती व महादेवाची पिंड आहे. खंडेरायाची अभिषेकाची मूर्ती पितळेची असून ती घोड्यावर स्वार झालेली आहे. मूर्तीच्या तिथेच नजरेस पडते ती दुधारी तलवार किंवा दुधारी खंडा खडक.
या तलवारीची उंची साधारण 9 फूट आहे. या तलवारीचा आकार मुळापासून ते टोकापर्यंत भाल्याच्या पात्याप्रमाणे आहे. ही तलवार पाहताच श्रींना खंडोबा हे नाव का पडले याचा प्रत्यय आपल्याला येतो. गाभाऱ्यातून बाहेर पडल्यानंतर उत्तरेला एक दगडी दीपमाळ आहे. या दीपमाळेच्या दिवट्या या हत्तीच्या मुखासारख्या आहेत. दीपमाळेला लागूनच असणाऱ्या नगारखान्यात दरवर्षी उत्सव काळात नगाऱ्यांचे वादन असते. या सभा मंडपात असणाऱ्या श्री गणेश व मारुती यांचे मूर्तींचे दर्शन घेतल्यानंतर तिथून असलेल्या दरवाजाने बाहेर पडलं की पश्चिम दिशेला जय मल्हार गड आहे, ज्यांची माहिती आपण सुरुवातीलाच ऐकली. रविवार म्हटलं की खंडोबाचा वार हे अगदी मनावर कोरलं गेलंय. दर रविवारी इथे भक्तांची चांगलीच झुंबड असते. ज्यांना जेजुरीला जाऊन कुलधर्म करणे शक्य होत नाही ते येथे येऊन आपले नवस फेडतात, खंडोबाची वारी मागतात, वाघ्या मुरळी यांचा जागरण गोंधळ करतात. नवदाम्पत्यांनी येथे येऊन दर्शन घेतल्यानंतर पती आपल्या पत्नीला उचलून खंडोबाच्या पायऱ्या चढतात. खंडोबाने म्हाळसेला उचलून गडावर नेले होते, त्यामुळेच ही प्रथा रूढ झाल्याचे कळते. सध्या चंपाषष्ठीचे पर्व सुरू आहे. चंपाषष्ठी म्हणजे खंडेरायांचा सगळ्यात मोठा उत्सव. या दिवशी मार्तंड भैरवाने मल्लासुराचा वध केला, तेव्हा देवांनी व ऋषींनी चाफ्याच्या फुलांचा वर्षाव करून देवाची पूजा केली. तो दिवस षष्टीचा होता, म्हणून त्याला चंपाषष्ठी असे संबोधले जाते. चंपाषष्ठीच्या 9 दिवस आधी अनेक घरी आपल्या कुलप्रथेनुसार खंडोबाचे नवरात्र बसवले जाते. 9 दिवस अगदी भक्तिभावाने पूजा अर्चा जागरण गोंधळ केला जातो. चंपाषष्ठीला सातारा गावात देवाची मिरवणूक काढली जाते. देव मंदिरात आल्यानंतर परंपरेनुसार रुद्राभिषेक करून खंडेरायाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात येतो आणि तळी उचलण्याचा मुख्य कार्यक्रम केला जातो. yelkot yelkot जय मल्हाराच्या गजरात खोबरं आणि भंडाऱ्याची उधळण केली जाते. सगळे भाविक भक्त सोन्याच्या धुरात अगदी हरवून जातात. हे दृश्य बघितलं की काही ओळी अगदी ओठांवर येतात. पिवळे निशान तुमचे पिवळे शिखर, पिवळे शिखर, पिवळा कांचन पर्वत पिवळा भंडार, पिवळे देऊळ तुमचे पिवळे नगर, पिवळे नगर, पिवळे राजे तुम्ही राणी सुकुमार, राणी सुकुमार. चंपाषष्ठीला राक्षसांवर मल्हारी मार्तंडाने विजय मिळवला याचा आनंद व्यक्त करण्यासाठी हा उत्सव साजरा करतात. चंपाषष्ठीला मंदिर परिसरात हे सगळं भक्तिमय वातावरण पाहून आपण जेजुरीतच असल्याचा भास इथे आपल्याला होतो.
नवसाला पावणारा देव आणि महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणजे खंडोबा. आज चंपाषष्ठीच्या निमित्ताने आपल्या शहरात असणारं ऐतिहासिक वैभव आपण अनुभवलं. हे वैभव आणि हा भक्तिरस आपण आपल्या नखशिखांत अंतर्भूत करायला हवा, जेणेकरून पुढच्या पिढीसाठी इतिहासाच्या या पाऊल खुणा सदैव चिरतरुण राहतील. खंडेरायाकडे यश, समृद्धी आणि हा ठेवा जपण्याची बुद्धी मागत आपण आज येथेच थांबूया. सदानंदाचा yelkot yelkot yelkot, जय मल्हार.